ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आता आपण पेट्रोल पंपवरती आहे आणि पेट्रोल पंपवरती तुम्ही जर गर्दी तुम्ही बघत असतील, तुफान गर्दी झालेली आहे पेट्रोलसाठी आणि ट्रकवाल्यांचा स्ट्राईक असल्यामुळे या पेट्रोल पंपवरती असे पद्धतीने इकडे गर्दी झालेली आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर आता तुम्हाला इथून दाखवण्याचा प्रयत्न करूया की किती गर्दी आहे ती. आणि अशाच प्रत्येक पेट्रोल पंपावरती बोईसरला गर्दी जमलेली आहे. रिक्षावाल्यांच्या सी एन जीला लाईन वगैरे नाही आहेत. तर आपणे इधर पेट्रोल का लाईन आहे, अपना सी एन जी के लिए लाईन नहीं है.
खाली पेट्रोल का लाइन है, अपना सी एन जी का नहीं है.
तर डिझेलसाठी आपण लाईन बघूया कशी आहे आणि पेट्रोल पंपावरती बी बघूया. तर चला चला तर आपण बघूया किती गर्दी आहे आणि कशा पद्धतीने नंबर वगैरे लावलेले आहेत ते. अय्यो बाबो, भरपूर भरपूर गर्दी आहे. हा, अशी पहिल्यांदाच असेल. अशा पद्धतीची गर्दी मी पहिल्यांदाच बघतोय बोईसर शहरामध्ये. आणि अशाच प- पद्धतीने या ठिकाणी भरपूर साऱ्या गाड्या वगैरे ला गाड्या आहेत आणि अशा डिझेलसाठी लाईन वगैरे लागलेली आहे या ठिकाणी. तुम्ही बघत आहात की समोर पेट्रोल पंपावरती बी बघ. आता आपण त्या ठिकाणावरून जाऊन आलो. त्या ठिकाणी पेट्रोल पंपावरती एवढी सारी ग- गर्दी होती की भरपूर प्रमाणात गर्दी होती आणि ट्रक चालकांचं आणि इतर वाहन चालकांचं आंदोलन वगैरे चालू आहे, स्ट्राईक वगैरे चालू आहे. या ह्याचे पडसाद या बोईसर या ठिकाणी बी पडत आहेत. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की कशा पद्धतीने पेट्रोल पंपावरती अशा प्रकारे गर्दी करून लोक पेट्रोल डिझेल भरण्यासाठी येत आहेत. आजचा दिवस सुट्टी मारून कामाला न जाता पेट्रोल भरून आणि डिझेल भरून घेत आहेत. कारण की कसं आहे की पेट्रोल पंपावरती जर पेट्रोल ची आवश्यकता म्हणजे driver आहेत आणि ते driver पेट्रोल पंपावरती जर टँकर घेऊन येणार नाहीत तोपर्यंत ते आपल्याला डिझेल आणि पेट्रोल मिळणार नाही. त्या हिशोबाने सर्व लोकांनी अशा पद्धतीने गर्दी वगैरे केलेली आहे. ट्रॅ डिझेलच्या पंपावरती तर लाईन लावलेली आहे सा डब्बे घेऊन की बाबा आम्हाला पेट्रोल पाहिजे, आम्हाला हे पाहिजे, आम्हाला ते पाहिजे. असं किती प्रमाणात स्थानिकांना आणि वाहन चालक वाहन चालकांना त्रास होत आहे तुम्ही बघत आहेत. आणि तुम्हाला दाखवले मी माझ्या व्हिडिओमध्ये, मी त्या ठिकाणी होतो आणि आमच्या सी एन जी पंपावरती रिक्षा चालकांची अजिबात गर्दी नाही आहे. कारण की आमच्या इकडे जे आहे ना ते ऑनलाईन पद्धतीने सी एन जी आहे आणि सी एन जी अजिबात बंद वगैरे नाही आहे, पेट्रोल पंप वगैरे बंद नाही आहेत. फक्त जे ट्रक चालक वगैरे आहेत ते संपावर गेल्यामुळे ते ट्रक चालकांच्या वाहतुकीवरती परिणाम झाल्यामुळे अशा प्रकारचं गर्दी वगैरे लागलेली आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.